येस, हॅलो एव्हरीवन, मी काजल दिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या OOAcademy Pune या चॅनलवर. चला, अगदी महत्वाच्या गोष्टीबद्दल, टॉपिक बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आपला टॉपिक असा आहे की वनरक्षक जी भरती आहे यासाठी फक्त मुलांसाठी पात्रता, उंची, वजन, वयोमर्यादा नेमकं काय आहे याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. लास्ट व्हिडिओमध्ये मी वनरक्षक भरतीसाठी मुलींसाठी असणारी या गोष्टींबद्दल, टॉपिक बद्दल डिस्कस केलं होतं. तर ती व्हिडिओ पाहिली नसेल तर नक्की जाऊन चेक करायचे, ज्याबद्दल व मुलींचा उंची, वजन, वयोमर्यादा, पात्रता याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आज खास मुलांसाठी आपण बोलणार आहोत. ठीक आहे, सो तुम्ही इथे बघू शकता. जर तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही बॅच मध्ये ऍडमिशन करून घेऊ शकतात. ठीक आहे, वनरक्षक भरतीसाठी मध्ये मुलं असू दे या मुली असू दे. ठीक आहे, आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की आपला येणार आहे महिला जागतिक दिन. ठीक आहे, सो या जागतिक महिला जागतिक दिना निमित्त तुम्हाला कोणतीही बॅच फक्त दोन हजारामध्ये मिळणार आहे. ही खास फक्त लेडीजसाठी आहे, फक्त महिलांसाठी ऑफर आहे. ठीक आहे, याची व्हॅलिडिटी बारा महिने म्हणजे बाराही महिने याचा वापर करून घेऊ शकतात. एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी आहे. सो तुमच्या जे लाडक्या बहिणीचे, खास महिलांसाठी जे लाडक्या बहिणीचे दर महिन्याला पैसे येतात ते तुम्ही इथे इन्व्हेस्ट केले तर नक्कीच तुमच्या ज्या लाडक्या भावाने ज्या लाडक्या बहिणीला दिलेले पैसे आहेत त्याचा वापर तुम्ही एक सक्षम भविष्यासाठी करू शकतात. सो नक्कीच यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायची. आणि आता तर मी न्यूजवर ऐकले की डबल मध्ये येणार आहे, म्हणजे दीड दीड तीन. <laughs> ठीक आहे, मी सुद्धा, मला सुद्धा मिळते हो, मी सुद्धा फॉर्म भरलेला आहे. ठीक आहे, सो याचा पूर्णपणे फायदा करून घ्यायची आहे. कोणतीही बॅच असू दे त्याचा पूर्णपणे तुम्हाला बेनिफिट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता वनरक्षक भरतीबद्दल जे तुम्हाला सांगितलं त्याबद्दल आपण इथे थोडक्यात पाहणार आहोत. ठीक आहे, सो इथे तुम्ही बघू शकता, एकच मिनिट. ठीक आहे, आता वयोमर्यादाच्या बद्दल आपण इथे पहिलं बघणार आहोत. वयोमर्यादा पहिले बघणार आहोत. बघा, किमान वय तुमचं अठरा वर्ष असणं गरजेचं आहे प्रत्येकासाठी. ठीक आहे, जर अमाग असेल तर सत्तावीस, मागासवर्गीय अनाथ असेल तर बत्तीस, प्रावीण्यप्राप्त खेळाडू असेल तर बत्तीस सगळ्यांमध्ये, माजी सैनिक असेल तर सत्तावीस प्लस सैनिक सेवेचा कालावधी प्लस तीन वर्ष. ठीक आहे, पुन्हा मागासवर्गीय असेल तरी सेम तसंच आहे, बत्तीस, सॉरी याच्यामध्ये बत्तीस वर्ष आहे प्लस सैनिक सेवेचा कालावधी प्लस तीन. बाकी प्रकल्पग्रस्त असू दे या भूकंपग्रस्त असू दे पंचेचाळीस, पदवीधर अंशकालीन कर्मचारी असू दे या रोजंदारी मजूर असू दे पंचावन्न वर्षापर्यंत. ठीक आहे, शारीरिक पात्र जर बघायला गेलं तर पुरुषाचं किमान उंची एकशे त्रेसष्ट असणं गरजेचं आहे, ठीक आहे. छातीचा घेर न फुगवता एकोणऐंशी सेव्हन्टी नाईन सेंटीमीटर मध्ये असणं गरजेचं आहे आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर मध्ये असणं गरजेचं आहे. वजन बद्दल बघायला गेला तर वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात. ठीक आहे. आता हे बाकीच्या उमेदवारांसाठी झाले. जे उमेदवार अनुसूचित जमातीमध्ये मोडतात त्यांचं काय, तर त्यांचं किमान उंची एकशे बावन्न पॉईंट पाच असणं गरजेचं आहे. न फुगवता छाती सेंटीमीटर मध्ये सेव्हन्टी नाईन एकोणऐंशी आणि फुगवून सेंटीमीटर मध्ये चौऱ्याऐंशी एवढं असणं गरजेचं आहे. इथे अगेन वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणात सांगितलेलं आहे. ठीक आहे. म्हणजेच इथे तुम्ही बघू शकाल, तुम्हाला इथे मी एक्सप्लेन केलं, पात्रता सांगितली, उंची वजन सांगितलं, वयोमर्यादा सांगितली. ठीक आहे. सो याबद्दल आपण इथे डिस्कशन केलेलं आहे. हे आहे कोणासाठी, तर फक्त पुरुषांसाठी. ठीक आहे. हे कोणासाठी आहे, तर फक्त पुरुषांसाठी. सो याचं पूर्णपणे तुम्हाला बेनिफिट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आपली बॅच आहे, बॅच जॉईन करू शकतात. वनरक्षकची बॅच आहे, सर्व विषयासहित आहे. काय, तर सर्व विषयासहित आहे. कोणता सब्जेक्ट, कोणता सब्जेक्ट मधला कोणता सिलेबस स्किप केलं जाणार नाही, सर्व विषयासहित आहे. या बॅच मध्ये तुम्हाला शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल. आता का, कारण की याच्या मागे सुद्धा रिझन आहे, कारण की आपल्या बॅच मध्ये तुम्हाला जे काही एक्सपर्ट टीम आहे ते अगदी व्यवस्थितपणे शिकवलं जातं आणि आतापर्यंत डब्ल्यू अकॅडमीचा रेकॉर्ड आहे, जे बॅचला विद्यार्थी आहेत त्यांचं शंभर टक्के सिलेक्शन होतं. बेसिक पासून तयारी करून घेतली जाते, संपूर्ण सिलेबसचा, संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस कव्हर केलं जातं, सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन केल्या जातात. त्यानंतर महत्वाचा जर बघायला गेला, त्यानंतर जर महत्वाचं तुम्ही बघायला गेलात तर इथे जी जो प्लॅन केलेला आहे, म्हणजे इथे प्लॅन आमचा असणार आहे, तुम्हाला यश मिळवण्यासाठी प्लॅन आमचा असणार आहे, पण यश तुमचं असणार आहे. त्या यशापर्यंत पोहोचवण्यासाठी पहिले तुम्हाला आपल्या प्लॅनमध्ये सामील व्हायचे, तर तो प्लॅन तुम्हाला मिळेल आणि त्या यशापर्यंत तुम्ही पोहोचणार. आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचवण्यासाठी आमची पूर्ण एक्सपर्ट टीम काम करणार आहे, पूर्ण एक्सपर्ट टीम तुम्हाला व्यवस्थितपणे सांगणार आहे. एक मिनिट, एक पॉईंट राहिला आपला शैक्षणिक पात्रतेचा, माझ्या आता लक्षात आलं. तर उमेदवाराने उच्च माध्यमिक शाळांचं प्रमाणपत्र बारावी असणं गरजेचं आहे. अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवाराचं दहावी असणं गरजेचं आहे. इव्हन माजी सैनिकचं सुद्धा दहावी, नक्षलवाद्याच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेल्यांना वनखबरे व वन कर्मचाऱ्यांचे पाल्य असलेल्या उमेदवारांना सुद्धा दहावी असणं गरजेचं आहे. पण हे नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात वगैरे मरण पावलेले जे विद्यार्थी आहेत, सॉरी मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले जे वनखबरे व वन कर्मचारी आहेत त्यांचा एक वैद्यकीय अधिकारी आणि पोलीस खात्यातील घटनेचा कार्यक्षेत्रातील सक्षम पोलीस अधिकारी यांच्याकडून एक निर्मगित एक प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो पात्रता थोडं राहिलेलं आता आठवलं, सो ते सुद्धा तुम्हाला इथे सांगितलेलं आहे, बारावी दहावी. ठीक आहे. ठीक आहे. सो या गोष्टी आहेत. सो व्यवस्थितपणे लक्षात ठेवायचे, बॅच जॉईन करायचं आहे आणि पूर्ण याचा बेनिफिट करून घ्यायचा आहे. You can get a fifty percent discount also. ठीक आहे. सो बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करून बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे. चला, सो नक्कीच आता मी ते थांबत आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a good day. Thank you so much. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब, शेअर, दणक्यात लाईक जरूर ठोकायचं आहे. Thank you, bye.